नमस्कार, welcome back to मसाला. आज आपलं रेंज कलेक्शन असणार आहे, एकदम न्यू ट्रेंडी असणारा कलेक्शन असणार आहे. कलेक्शनचं आपलं नाव असणार आहे आज मुनिया पैठणी, जी सर्वात जास्त चालणारी, ट्रेंडिंग मध्ये असणारी, इन्स्टावर व्हायरल गेलेली सर्व. हे कपडा क्वालिटी काय आहे समोर सर्व सांगणार आहे. रेंज खूप कमी प्रमाणात पडणार आहे, फक्त आठशे वीस रुपयाला साडी तुम्हाला पडणार आहे. स्टार्ट करूया, पण त्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार कोणत्या सीझन. इथे बघता कलर किती सुंदर आहे आणि स्मूथनेस बघा साडीची, म्हणजे फोल्डिंग सुद्धा इतकी छोटी आली आहे घडी आणि सर्वात जास्त ट्रेंडिंग मध्ये चालणारा कलर आहे. एक पीस तुम्हाला नेहमी सारखं ओपन करून दाखवते, नंतर पूर्ण कपडा क्वालिटी कलर इतका सुंदर भरीव पदर असणार आहे हा. इथे बघता तुम्ही पूर्ण भरीव पदर असणार आहे. हा इतका सुंदर पदर दिलेला आहे. मोराची फ्लॉवरची जशी डिझाईन येते मुनिया पैठणीला, ती डिझाईन पूर्ण पदरावर दिली आहे. कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे, खूप स्मूथ असणार आहे. हा सुद्धा कलर एकदम न्यू असणार आणि स्मूथ आहे, चापून चुपून बसणारी ही साडी आहे. काठ इथे बघता किती सुंदर आहेत आणि एकदम शाईन करत आहे. आणि कलर तर म्हणाल तर पूर्ण वाव कलर असणार आहे आपल्या साडीचे, फ्रेश कलर आहेत पूर्ण. इथे बघा पदर किती सुंदर हा भरीव दिलेला आहे. काठ खूप छान आहेत बघा इथे मुनिया बॉर्डर स्पेशल लय भारी कलेक्शन असणार आहे हा. आणि व्हिडिओ तुम्ही नेहमी बघता, कमेंट सुद्धा छान छान करता, पण लाईक करायचे मात्र विसरून जाता. तर व्हिडिओ बघता आणि एक लाईक सुद्धा नक्की करा. खाली सुद्धा बॉर्डर पूर्ण येणार आहे. शाईन बघा इथे, लास्ट पर्यंत साडी भरीव येणार आहे. खोचण्याचा भाग हा असणार आहे, इथे लाइनिंग येणार आहे. आणि ब्लाऊज बघा, ब्लाऊज तरी किती सुंदर दिलेला आहे. म्हणजे जे डिझाईन ओपन करून बघितलाय त्यातला कलर्स बघू पूर्ण. येलो कलर, येलो कलर सुद्धा बघा इतकं फ्रेश चटक दिसणारा कलर आहे. नेहमी मी सांगते येलो कलर हा एकदम वावच असतो. हे बघा येलो कलरचं फिनिशिंग बघा किती सुंदर दिले आहे, कलर्स किती छान आहे. प्लस त्याला जेव्हा पदर येणार या कलरच्या मॅचिंगला तर इतकं वाव दिसणार आहे हे कलेक्शन. साडी अंगावर इतकी सुंदर दिसणार आहे, खूप भारी लुक देणार आहे तुम्हाला. आणि शाईन इतके सुंदर आहे, एकदम स्मूथ साडी असणार आहे ही तुमची. बघा पदर इथे किती छान, जे मी आता एक पीस तुम्हाला दाखवला आहे. साडी इतकी लांब जसं फुल साईज आहे. त्यानंतर इथे बघता इतका फ्रेश कलर असणार आहे हा सुद्धा सर्वांचा डिमांडिंग कलर आहे. तिसऱ्या नंबरचा कलर आहे. बुक करताना ताई विचारता कलर्स कोणत्या, म्हणून मी कलर सोबत नंबर सांगून देते आहे, म्हणजे बुक करताना तुम्ही सांगू शकता. तिसऱ्या नंबरचा हा कलर असणार आहे. प्युअर पैठणीचे कलर आलेले आहेत मुनिया पैठणीमध्ये. आणि सॉफ्टनेस बघाल तर पूर्ण प्युअर सिल्कचा लुक खरंच देणार आहे, कारण इथे बघा कपडा आणि क्वालिटी, पदर पूर्ण भरीव असणार आहे, फ्रेश असणार आहे आपला. हे बघा सर्वच कलर यातले इतके सुरेख दिसणारे आहेत. अंगावर रेड कलर असणार आहे हा, फ्रेश रेड. चौथ्या नंबरचा कलर आहे आपला मुनिया कलर, शेवाळी ग्रीन कलर. हा सुद्धा कलर इतका सुंदर आणि फ्रेश दिसणारा कलर आहे. शेवाळी ग्रीन कलर असणार आहे आपला हा. आपला मिठ्ठू कलर, हा सुद्धा कलर खूप चालतो मुनिया पैठणीमध्ये. मिठ्ठू कलर असणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईट कलर हा दिसू शकतो, पण प्रत्यक्षात इतका सुंदर फ्रेश कलर आहे मिठ्ठू कलर. हा सुद्धा कलर बघा, इतकं भारी दिसणारा कलर आहे. महरून कलर मध्ये असणार आहे हा. साडी तरी लईच भारी कलेक्शन आहे आणि इतक्या कमी रेंज मध्ये ही कुठेच तुम्हाला मिळणार आहे. फक्त आणि फक्त आठशे वीस रुपयाला साडी असणार आहे तुमची. आणि ज्या कुणी ताई असतील त्यांनी सबस्क्राईब नक्कीच केले असेल, पण ज्या नवीन ताई असतील आणि व्हिडिओ बघत असतील त्या नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे घरी बसल्या बसल्या कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आणि अपडेट्स येणार साड्यांचे. उठून दिसणार आहे, म्हणजे जर तुम्ही फेवर असले किंवा सावळे असले तरी हा कलर खूप उठून दिसणार आहे. सर्वांचा आवडतीचा कलर असणार आहे हा पेट्रोलियम ब्लू कलर. पदर सुद्धा बघता किती भारी.
त्यानंतर इथे सुद्धा बघू शकता, नेहमी चालणारा कलर हा असणार आणि आवाज तुम्हाला म्हणजे पावसाची येऊ शकतो, कारण विजा सुद्धा होत आहेत, आभाळ गरजत आहे. राणी कलर असणार आहे हा, सर्वात जास्त ट्रेंडिंग असलेला, व्हायरल गेलेला हा सुद्धा कलर. कलेक्शन कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच साडीचे छान छान कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मुनिया पैठणी फक्त आणि फक्त आठशे वीस रुपयाला. तर चला भेटूया पुन्हा एक छान साडीच्या कलेक्शनमध्ये.